nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महिला मुख्यमंत्री असलेल्या पश्चिम बंगालमध्ये त्यांच्याच ज्येष्ठ नेत्याने महिलांवर अत्याचार केले तरीसुद्धा त्याला अटक केली नाही. या विरोधात संतप्त होऊन भाजपा महिला आघाडीच्या वतीने ममता बॅनर्जी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज एक मार्च रोजी दुपारी भाजपा महिला मोर्चा खामगाव जिल्ह्याच्या वतीने हे निदर्शने आंदोलन करण्यात आले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदी ममता बॅनर्जी आहेत, तेथे गुंडराज आहेच, त्यासोबत महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. ममता बॅनर्जी यांचे तृणमूल काँग्रेस पक्षाचे मोठे नेते शहाजहान शेख यांनी महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केले. त्यांच्या विरोधात शंभरपेक्षा अधिक गुन्हे दाखल असून सुद्धा ममता बॅनर्जी यांनी त्यांना पकडून दिले नाही. महिला मुख्यमंत्री असताना पश्चिम बंगालमध्ये त्यांच्याच जवळच्या नेत्याने महिलांवर एवढ्या प्रमाणात अत्याचार केले असताना सुद्धा त्याला पाठीशी घालत आहेत. हे एका महिला मुख्यमंत्र्यांना शोभत नाही. या गंभीर प्रकरणाचा तीव्र निषेध आज भाजपा महिला आघाडी खामगाव जिल्ह्याच्या वतीने करण्यात आला. ममता बॅनर्जी आणि शहाजहान शेख यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत महिला आघाडीच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे.
महाराष्ट्रभरात पूर्ण राज्यात महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आम्ही हा निषेधार्थ जो आंदोलन आहे तो केला आहे. महिलांमध्ये जे आक्रोश आहे, जे पश्चिम बंगालमध्ये घटना घडत आहेत ते किती चुकीचे आहेत. आज तिथं मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी, आपल्या ममता दिदी आहेत, पण त्यांच्या नाकाखाली हे सर्व होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. ते स्वतः एक महिला असून आणि चुपचाप बसलेत. शंभरपेक्षा जास्त गुन्हे त्या शेखवर, ते शहाजहान शेखवर दाखल झालेले आहेत, पण काही कारवाई केली नाही. आता झालं आहे, पोलीसवाल्यांनी पकडलं आहे त्याला, पण किती दिवसानंतर, फिफ्टी फाय डेज लागले त्याला शोधायला. तर आज भारतीय जनता महिला मोर्चाकडून आम्ही हेच प्रश्न विचारत आहे की तुमचं सरकार होतं तरी महिलांवर एवढा अत्याचार होऊनही तो जो गुन्हेगार होतो त्याला शोधायला पंचावन्न दिवस का लागतात? हा आमचा आज प्रश्न आहे आणि हाच आमचा आक्रोश समोर आला आहे की तिथं एवढं महिलांवर अत्याचार होत आहेत आणि असं कसं त्या मुख्यमंत्री पदावर बसून चुपचाप बसू शकतात. ते आज सर्वात मोठा, सर्वात मोठा नाही तरी आज सी एम पद हा संविधानिक पद आहे, त्या पदवर असून त्यांनी हे असं अत्याचार आणि भ्रष्टाचार हे सगळं महिलांवर होताना पाहू शकतात. अशा मुख्यमंत्रीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. निषेध असो, निषेध असो.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.